बिडकीन नाही या राष्ट्रीय महामार्गावर बिडकीन तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर शेकटा फाटा ते निलजगाव फाटापर्यंत मार्गावर रखडलेलं काम व धुळीच्या त्रासामुळे रास्ता रोको आंदोलन. बिडकीन प्रतिनिधी अमजद शेख, कॅमेरामॅन इक्बाल शेख. करणयार आले. जोपर्यंत रस्त्याचं काम सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. बिडकीन गावचे सरपंच अशोक भाऊ धर्मे, मनोज पाटील पेरे, तालुका प्रमुख पैठण, उपसरपंच विकास गोरडे.
निलजगाव फाटा ह्या ठिकाणी उपस्थित सर्व चितेगाव ग्रामस्थ असतील, बिडकीन ग्रामस्थ असतील, खरोखर आपण सर्व ह्या ठिकाणी आलात त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आता खरोखर तुम्हाला सांगतो की मागील 2 महिन्यापासून या NHIच्या ऑफिसमध्ये मी जवळपास 2 ते 4 चक्रा त्या ठिकाणी मारल्या आणि मारल्यानंतर आपण हा रोडची परिस्थिती सगळ्याला माहितीच आहे, ती काही नवीन नाही कोणाला सांगायची. या ठिकाणी त्यांना विनंती केली की आमच्या रोडचं काय, तर रोडची परिस्थिती अशी, जो शेठी म्हणून कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी होता, कारण की आपल्या पैठणपासून ज्याचे 2 कॉन्ट्रॅक्टर होते, ह्या शेठी कॉन्ट्रॅक्टरनी शेकटा फाटा ते निलजगाव फाटा हा रस्ता त्या ठिकाणी त्यांनी मी करणार नाही असं त्या ठिकाणी लिहून दिलं. आणि यांची पुढची प्रोसेस या ठिकाणी यांची मार्चपर्यंत ह्या रोडला ते हात लावणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. त्याच्यानंतर त्याचं इन्स्ट्रुमेंट होईल, त्याचं टेंडर होईल, त्याची प्रशासकीय मान्यता म्हणजे दिवाळी दसऱ्याच्या नंतर या कामाला हात लागेल. तोपर्यंत आपण बिडकीनकरांनी चितेगावकरांनी ह्या ठिकाणी मरायचं का, हा आपल्यासाठी खूप मोठा प्रश्न आहे. मी सर्वांना एक विनंती करतो की काल आपण ज्यावेळेस या सर्वांना आपण लिगली परमिशन यांच्याकडनं आपण घेतलेली आहे, लिगली आपण रस्ता रोको या ठिकाणी केलेला आहे, त्यांना आपण सर्व पत्र त्या ठिकाणी पाठवलं. NHIने काल मला फोन करून मला पत्र पाठवलं आणि मला सांगितलं, विनंती केली की तुम्ही उद्याचा रस्ता रोको या ठिकाणी करू नका. मी त्यांना सांगितलं, साहेब रस्ता रोको हा 100% होणार, तुम्हाला आमच्यावर काय करायचं ते तुम्ही करा, मी माझ्या पद्धतीने माझ्या गावकऱ्याला, आमच्या गावकऱ्याला आम्ही रस्त्यावर सोडणार नाही, आम्ही त्या ठिकाणी रस्ता रोको या ठिकाणी करणार म्हणजे करणार. या ठिकाणी ते महसूलचे अधिकारी असेल, पोलीस प्रशासक असेल, मी सर्वांना विनंती करतो की जोपर्यंत या ठिकाणी त्या जे अधिकारी असेल ते अधिकारी ह्या ठिकाणी येणार नाही तोपर्यंत आम्ही रोडून उठणार नाही. आणि तुम्हाला एक सांगतो साहेब, तुम्ही आम्हाला उठवायचे सुद्धा या ठिकाणी प्रयत्न कोणी करू नका, तुमचा सुद्धा सहकार्य आम्हाला करा. आणि मी सर्व गावकऱ्यांना एक सांगतो की आपण आता 8 ते 10 महिन्यापासून आपण ह्या धुळीचा त्रास या ठिकाणी आपण सहन करतो. आज एक दिवस आपल्या दुकानं बंद राहिल्या तरी चालेल, आपल्याला मरण्यापेक्षा जगायचं आहे यासाठी एक दिवस आपण दुकानं बंद जरी ठेवल्या तरी हरकत नाही. पण सर्वांना माझी विनंती आहे, बऱ्याच जणांना वाटतं रस्ता रोको काय असतो, रस्ता रोको 10 मिनिटं करायचा फोटो सेशन करायचं, त्याला पेपरबाजी करायची, उठायचं, पण आपला रस्ता रोको पेपरबाजी फोटो सेशनसाठी नाही, आपला रस्ता रोको हा काम करण्यासाठी रस्ता रोको आहे. पण सर्वांना माझी एकच विनंती आहे, एक दिवस आपण आपल्या दुकान बंद असलं तरी चालेल, आपलं काही महत्वाचं काम असेल ते आजच्या दिवस आपण बाजूला ठेवा, पण ह्या ठिकाणी हलता कामा नये. तुम्हाला एवढीच मी आजच्या प्रसंगी विनंती करतो की आपण जर या ठिकाणी बसलो आणि आपण जर यांच्याकडून काही करून घेतलं तर आपल्या रोडचं काम होईल, नाही तर आपल्याला ते असेच दिवाळी दसऱ्यापर्यंत आपल्याला ह्या ठिकाणी मारणार आहे. आपल्या रोडवरती मी सांगितलं की रोडवरती या ठिकाणी शाळा आहे, लहान मुलं आहे, वयोवृद्ध असेल, व्यापारी असेल, यांचे काय हाल होते, तर त्यांच्या सुद्धा ती गोष्ट लक्षात आली या ठिकाणी. आणि तुम्हाला सांगतो, काल आपण यांना पत्र दिल्यानंतर जसं आपण म्हणतो ना, नाक दागल्याशिवाय तोंड उघडत नाही, तर काल यांनी पाणी त्या ठिकाणी मारायला चालू केलं. आतापर्यंत पाणी होता का गावामध्ये? रोडवरती पाणी नव्हतं, पण काल ज्यावेळेस आपण त्यांचं नाक दाबलं त्यावेळेस त्यांनी तोंड उघडलं आणि याचं पाण्याचं टँकर या ठिकाणी चालू केलं. तर मी तुम्हाला सांगतो, आपण या ठिकाणी आज त्यांच्याकडनं रस्त्याचं काम पूर्ण केल्याशिवाय, या ठिकाणी प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाल्याशिवाय आपण या ठिकाणी उठायचं नाही. आपला पूर्ण दिवस जरी गेला तरी हरकत नाही, पण विनंती आहे सर्वांना की ह्या ठिकाणून आपण उठता कामा नये. आणि दुसरी गोष्ट, आपण निलजगाव फाटा ते आपण पोलीस कॉलनीपर्यंत आपला जो रस्ता आहे या ठिकाणी सुद्धा बरेच अपघात ह्या काही दिवसामध्ये झाले, आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा स्पीड ब्रेकरची मागणी करायची आहे, जेणेकरून अपघात आपल्याला या ठिकाणी टाळता येतील. ती पण आपली मागणी आपण आपल्याला पूर्ण करायची. फक्त माझी एकच विनंती आहे, आपण कुणी या ठिकाणी उठू नये, हीच आपल्याला आजच्या प्रसंगी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला ज्या बिडकीन गावामध्ये यांना आपल्या गावकऱ्याशी आपल्या जीवाशी खेळायचं आहे आणि आपल्या बोकंडी त्यांनी टोल नाका या ठिकाणी आणून बसवला, त्या टोल नाक्याचे सुद्धा आपण या ठिकाणी त्यांना अर्ज केलेला आहे. तर टोल नाक्यात सुद्धा आपण त्या अधिकाऱ्यांना टोल नाक्यात सुद्धा विषय या ठिकाणी घेऊ. असंच एक आंदोलन आपण आज त्या टोल नाक्याचा विषय त्या पत्रामध्ये घेतलेला नाही. दुसरं आपण टोल नाक्यासाठी सुद्धा आपण दुसरं आंदोलन करू, पण सगळ्यात पहिलं आपलं धुळीचं हे खूप महत्त्वाचं आंदोलन आहे. हे महत्त्वाचं आंदोलन आज आपण या ठिकाणी पूर्ण केल्याशिवाय उठणार नाही. गावकऱ्याला हीच विनंती करतो आणि प्रशासनात सुद्धा विनंती करतो की आम्हाला सहकार्य करावं ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. इंगोले साहेबाला इथे यायला काय झालं होतं? इंगोले साहेबाला इथं यायला काय झालं होतं? त्यांच्यानंतर ऐका, इंगोले साहेबाच्या नंतर तुमचं ऑफिस नागपूरला आहे, तिथून तुमचं डिव्हिजन चालतं, बरोबर आहे? इथलच्या डिव्हिजनचे मेन इंगोले साहेब, तुमच्या हातामध्ये डांबा टाकायचा आहे का? चालू होत नाही तोपर्यंत काम होऊन देणार नाही, बिलकुल जमणार नाही इथून. अरे प्रशासक, प्रशासक, प्रशासक!
मराठवाडा मोसंबी मार्केटचे उद्घाटन. औरंगाबाद ग्रामीण प्रतिनिधी दगडू सय्यद. औरंगाबाद तालुक्यातील कचनेर फाटा या ग्रामीण भागात मोसंबीचा मोठा उद्योग उभारण्यात आलाय. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी व व्यापाऱ्यांना व्यापार करणं सुलभ झालंय. त्यामुळे शेतकरी यांना आता आपली मोसंबी वाहतूक खर्च होणार नाही व शेतकरी सरळ आपली मोसंबी मार्केटला विकू शकतात. या मराठवाडा मोसंबी मार्केट कचनेर फाटा यांसारख्या ग्रामीण भागात मोसंबी मार्केट झाल्यामुळं शेतकरी व व्यापारी वर्गात आनंदाचं वातावरण दिसत आहे. मोसंबी मार्केटचं उद्घाटन दिनांक 3 रोजी हाजी जब्बार शेठ बागवान यांच्या हस्ते करण्यात आले.
याप्रसंगी आसिफ बागवान, जमील बागवान, सत्तार शेख, लतीफ बागवान, अक्रम बागवान उपस्थित होते.
36,000, 37,000, 38,000, 65 के 38,000, पूरा 40,000.
37,000, पूरा 40,000,
Lucky fruit company 36 quintal 65 kilo के.